प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी राहते, तशी माझी आहे. मी ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवते तर ड्रायफ्रूट्स खलबत्त्यामध्ये छान अधरवधर वाटून घेते. मिक्सरमधून न काढता वाटून घ्यायचे आहेत, त्यामुळे लाडू बांधतानाही छान असं त्याला बाइंडिंग येते आणि कुटल्यामुळे काय होते, एक प्रकारचं तेलसुद्धा निघते. आता त्यामध्ये सगळ्या प्रकारचे बी टाकून घेतले, सूर्यफुलाचं बी, वॉटरमेलनचं बी आणि खरबूजचं बी. त्यामध्ये ॲक्रोडसुद्धा अधरवधर वाटून टाकायचं. ॲक्रोडचं प्रमाण थोडं कमी टाकलं. त्यानंतर मनुका कट करून टाकायच्या, जर अशा टाकल्या तरीही चालतील. आता पेंड खजूरमधलं बी काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने पेंड खजूर त्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पहा, हे पेंड खजूर खूप छान आहेत आणि बिलकुल असं कडकसुद्धा नाही, एकदम नरम आहेत. आता तुपामध्ये खसखस परतल्यानंतर हे सगळे ड्रायफ्रूट्स त्यामध्ये 5-1 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर छान असं परतून घ्यायचं. हे पहा, छान एक वाफ आलेली आहे त्याला. आता थोडं थंड झाल्यानंतर हाताने मस्त असं चुरून घ्यायचं. जशा पद्धतीने आपण कणिक चुरतो की नाही तशा पद्धतीने चुरून घ्यायचं, म्हणजे सगळं एकजीव होईल. आणि त्यानंतरच त्याची तुम्ही वडी बनवा, लाडू बनवा, काहीही तुम्ही बनवू शकता. मी अशा पद्धतीने त्याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. दिसायला तर खूप मस्त दिसत आहेत आणि आतमध्ये पहा बिलकुल असे कडक झाले नाही, एकदम नरम असा हा लाडू झालेला आहे. खजूर सगळीकडे असा हा लागलेला आहे. आता माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटायली कमेंट्स करायला मात्र.